असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, ते आता त्या त्यांच्या प्रदेशात बसून त्यांनी जी काही वक्तव्य केलेली आहेत, बरोबर आहे, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही आहे. मी असं म्हणतो की एकंदर Maharashtra तल्या राजकीय परिस्थितीविषयी त्यांना पूर्ण ज्ञान नाही, ते अज्ञानाने त्यांनी काही गोष्टी त्या ठिकाणी बोललेल्या असतील. इकडचा मराठीचा मुद्दा किंवा इकडचं मराठी मन किंवा मराठी जन एकत्र आलं होतं, ते त्यांच्या <clears throat> मराठीच्या एकंदर अस्तित्वासाठी, मराठीच्या संस्कृतीसाठी हा काही राजकीय अजेंडा नव्हता किंवा इथे काही राजकीय घोषणा नव्हत्या. त्यामुळे दुसऱ्या प्रदेशांमध्ये बसून त्या ठिकाणी अशा तऱ्हेचं वर्तन करणं किंवा अशा तऱ्हेच्या घोषणा करणं हे निश्चितच एका सत्ताधारी पक्षाच्या खासदाराला शोभा नाही.
आमच्याकडे आमच्या पैशांवरती तुम्ही हे जगता अशा पद्धतीची एक भाषा जी आहे ती त्यांच्याकडनं वापरण्यात येते, याकडे कशा पद्धतीने?
जे बाहेर आले तर मारू.
कोणाच्या पक्षावरती जगतात ते त्यांनी त्यांच्या लोकांना इकडे विचारावं, इकडच्या लोकांना, आणि मग अशा तऱ्हेची वक्तव्य करावी.
परंतु तुमच्याकडे कोणती खाण आहे का? तुम्ही आमच्या पैशांवरती जगतायत आणि अशी जबरदस्ती जी आहे ती उर्दू भाषिकांवरती सुद्धा करावी असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
बघा, अशा तऱ्हेची बेताल वक्तव्य करून आपण आपल्याच लोकांना अडचणीत आणतोय याचा त्यांनी विचार केला पाहिजे. इथे त्यांची जी लोकं राहत आहेत, इथे त्यांची लोकं वर्षानुवर्ष कामधंदा करतायत, या सगळ्यांची त्यांनी अडचण निर्माण करायची का, हा त्याच्या मागचा उद्देश असेल तर ते करत असलेली वक्तव्य अतिशय गैर आहेत आणि त्याचा मला निषेध करायचा.
मराठी माणसांनी Maharashtra बाहेर जर आले तर आपटून आपटून मारू अशा प्रकारचं विधान.
यापूर्वी बोललं गेलं, आताही बोलतायत, त्याच्यापूर्वी बोलतायत. बोलणं आणि करणं याच्यात फरक आहे. असे किती आले आणि गेले.
परंतु आपल्या घरात कुत्रा सुद्धा वाघ असतो अशा पद्धतीची एक टीका त्यांच्याकडनं केली जाते. काय
नाही ना, बघा, ते त्यांच्या तिकडच्या प्रदेशात बसून त्यांनी टीका केलेली आहे, त्या टीकेला काय अर्थ नाहीये. एका कुठेतरी राजकीय उद्देशाने त्यांनी की लोकांचं लक्ष त्यांच्याकडे वेधलं जावं ह्या कदाचित उद्देशाने त्यांनी ते बोललेलं असावेत. अशा वक्तव्याला Maharashtraतील जनतेने जास्त भाव देऊ नये.
निरुआ नावाचा एक अभिनेता आहे जो
भाजपचा हा ट्रॅप आहे का?
भोजपुरी अभिनेता.
भोजपुरी अभिनेता आहे, सोबतच भाजपचा नेता देखील आहे, माजी खासदार राहिला आहे.
निरुवा समोर
तो पण बोलतोय की कुठं Maharashtra मी इथे येऊन दाखवतो, मी चॅलेंज देतो, तुम्ही मला अडवून दाखवा, मराठी मी बोलणार नाही.
असं बोलणारे खूप आहेत, खूप निघालेले आहेत, बरोबर आहे.
सुनील शिंदे.
अशा तऱ्हेचे आव्हान देऊन स्वतःचा कुठेतरी या ठिकाणी स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याचा किंवा स्वतःकडे इतरांचं लक्ष वेधण्याचा त्यांचा हा बालिश प्रयत्न आहे. अजून त्यांना याच्यातल्या खूप गोष्टी कळायच्या आहेत. त्यांनी फक्त एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपण केंद्रात बसलेल्या सत्तेधारी पक्षाचे एक सदस्य आहोत, आपण या राज्यात बसलेल्या सत्ताधारी पक्षाचे एक सदस्य आहोत. किंबहुना उत्तर प्रदेशामध्ये पण तिथे त्यांचा पक्ष जबाबदार आहे याची त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे, जाण ठेवली पाहिजे. चल चल चल.
ठीक.